नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, काल पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आला नाहीये, मग हा हप्ता आला नाहीये, मग आता हा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो? तिकडून तर ट्रान्सफर झालेला आहे परंतु तुमच्या खात्यामध्ये आला नाही, याचं कारण काय आहे? आणि भरपूर शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे एकूण सहा हजार रुपये जमा झालेत. आता हे सहा हजार रुपये कसे काय जमा झाले, याचबरोबर पीएम किसानचा हप्ता एकंदरीत संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकूण आपण जर पाहिलं तर एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण काल नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून झालं. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण पीएम किसानचा पीएम किसानचे सहा हजार रुपये जमा झालेत. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार जमा झालेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा झालेत. आता आता सर्वप्रथम विचार करणार आहोत की सहा हजार रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान महासन्मान योजनेचा सतरावा हप्ता आला नव्हता, अठरावा हप्ता आला नव्हता, अशा शेतकऱ्यांना पीएम किसानचे एकूण सहा हजार रुपये जमा झाले. त्याचं कारण म्हणजे सतराव्या हप्त्याचे दोन हजार, अठराव्या हप्त्याचे दोन हजार आणि एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार असे तिन्ही हप्ते एकत्र सहा हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की आम्हाला दोनच हजार का आले, मग तुम्हाला अठरा हप्ते वितरित झालेले अगोदर, त्यामुळे तुम्हाला एकोणीस हप्त्याचे फक्त दोन हजार रुपये आलेले आहेत, त्यामुळे ते तसं होऊ शकतं. भरपूर शेतकऱ्यांचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे पीएम किसान संदर्भात. दादा, तुम्ही तर म्हणत आहात की पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता वितरित झालेला आहे आणि काल त्यांचं असं म्हणणं आहे काल वितरितही झालेले आहेत, परंतु आमच्या खात्यामध्ये का आलं नाही, याचं कारण काय असू शकते? तर त्याचं कारण महत्वाचं असं असं असू शकते की ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, ज्या विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था असतात, त्या बँका पेमेंट ऍक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये अद्यापही तुम्ही पात्र असून देखील सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार रुपये जर आले नसतील तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, ते फक्त वेट अँड वॉच, म्हणजे फक्त वाट बघायची आहे आणि आज किंवा उद्या ते तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. परंतु तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग जर नो असेल तर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार नाहीत आणि सगळं ओके असेल तर तुमच्या खात्यामध्ये ते आज ना उद्या ते पैसे येणार नाही येणार आहेत, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न दुसरा दुसरा प्रश्न शेतकऱ्यांचा होता तो म्हणजे दादा आता पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाहीये, मग आता नमो शेतकरीचा पुढचा हप्ता कधी येऊ शकतो? तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकतो आणि याची तारीख सुद्धा जवळजवळ कन्फर्म झालेली आहे. जवळपास सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता येऊ शकतो. आणि नमो शेतकरीसाठी पात्र असलेल्या राज्यातल्या ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांसाठी दुसरी आनंदाची बातमी, आणि ती आनंदाची बातमी म्हणजे कालच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगलेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसाठी जे काही निवडणुकीमध्ये त्यांनी घोषणा केली की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, त्याच्या त्यांच्या माध्यमातून पुन्हा काल पुन्हा एक स्टेटमेंट करण्यात आलेलं आहे की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार वाढ करणार. आता किती रुपयाने वाढ करणार? जवळपास सहा हजार रुपये आता वार्षिक नमो शेतकरी मधून भेटतात, परंतु सहा हजार रुपयावरून आम्ही नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना देणार, म्हणजे तीन हजार रुपयांची अतिरिक्त वाढ नमो शेतकरी योजनेतून करणार. म्हणजे शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, हा तीन हजार रुपयाचा हप्ता म्हणजे आपण जर एकंदरीत धरलं तर तीन हजार रुपयाचे तीन तीन हप्ते, एकंदरीत नऊ हजार रुपये नमो शेतकरीचे आणि पीएम किसानचे सहा हजार रुपये, आणि असे एकूण वार्षिक नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता हे सगळे नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी इथून पुढे तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायचं आहे. याच्यानंतर लँडचा प्रॉब्लेम तुम्हाला यस करायचा आहे. याच्यानंतर तुमच्या आधारला बँक खातं संलग्न करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला पीएम किसानची केवायसी करायची आहे. आणि हे सगळं तुमचं ऑलरेडी ओके असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही, फक्त तुम्हाला पैसे घेण्याची वाट बघायची किंवा येण्याची वाट बघायची आहे. याच्यानंतर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाहीये. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी, नमो शेतकरीसाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेसंदर्भातले सगळे प्रश्नाची उत्तरं, याचबरोबर नमो शेतकरी संदर्भातले सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.